आकाशवाणी नागपूर, संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपला निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या कारवाईनं जगभरातल्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला नवीन विश्वास आणि उत्साह दिला असल्याचं मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमात सांगितलं. आज या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग प्रसारित झाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्यापासून तीन दिवसांसाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या ते नागपूरचा दौरा करणार असून शहा यांच्या हस्ते जामठा इथल्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट इथं स्वस्ती निवास भूमिपूजन आणि कामठी तालुक्यातील चिचोली इथं नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसचं भूमिपूजन होणार आहे. केंद्र शासनाचा सबका साथ सबका विकास तसंच सुशासनाच्या प्रतिज्ञेमागे अहिल्याबाई होळकर यांच्या वारशाची प्रेरणा आहे. राणी अहिल्याबाई होळकर यांनी माळ माळव्याचा राज्यकारभार चालवताना तीर्थक्षेत्रांचा विकास यासोबतच आपल्या राज्यातील लोकजीवन सुसह्य केलं, असं प्रतिपादन केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी आज केलं. दीव दमण समुद्रकिनाऱ्यावर सुरू असलेल्या खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल पाचव्या दिवशी महाराष्ट्राच्या संघानं पेंचक सिलट प्रकारात तीन सुवर्ण, चार रौप्य आणि पाच कांस्य अशी एकूण बारा पदकांची कमाई करत उपविजेतेपद पटकावलं. बीच सॉकरमध्ये महाराष्ट्र पुरुष संघानं कांस्य पदक मिळवलं. पाच सुवर्ण, पाच रौप्य, दहा कांस्य अशी वीस पदकं जिंकून महाराष्ट्र पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे. गेल्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मरा मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस झाला. आज संपूर्ण विदर्भात पुढील चार दिवस विजेच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. I P L क्रिकेटमध्ये अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्सचा आणि चेन्नई सुपर किंग्सबरोबरचा सामना चेन्नई सुपर किंग्सनं त्र्याऐंशी धावांनी जिंकला. दुसरा सामना दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सुरू असून सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत तेराव्या षटकात दोन गडी बाद एकशे पंच्याहत्तर धावा केल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.